नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी घेतल्याची बातमी वाऱ्यासारखी केवळ देशातच नाही ते इतर देशांमध्ये सुद्धा पसरली होती. त्यामुळं देशभरातील बाजारात कांद्याच्या भावात वाढ झाली. कांद्याचे भाव बहुतांश बाजारांमध्ये क्विंटल मागं पाचशे ते सातशे रुपयांपर्यंत वाढले होते. कांद्याच्या भावात या पुढच्या काळात आणखी वाढ होईल असे स्वप्न शेतकरी बाळगून होते. पण नेमकं आज केंद्र सरकारनं यात मिठाचा खडा टाकला. कांद्याची निर्यात बंदी एकतीस मार्चपर्यंत कायम राहील असं सरकारनं स्पष्ट केलं. मग आधी सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवल्याची बातमी का पसरली आणि केंद्र सरकारनं एकतीस मार्चपर्यंत निर्यात बंदी कायम असल्याचं नेमकं का सांगितलं? हा घोळ नेमका काय आहे? तसंच कांदा निर्यात बंदी उठवल्याची बातमी का पसरली आणि कांद्याचे भाव कुठपर्यंत वाढले याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता आपल्या मनातला जो काही महत्त्वाचा प्रश्न आहे की नेमकं कांद्याचं काय झालं, निर्यात बंदी उठली की नाही उठली आणि मंत्री समितीनं नेमका काय निर्णय घेतला, सुरुवातीला हेच पाहूयात. तर जेव्हा रविवारी मंत्री समितीची गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली, त्या बैठकीत असा निर्णय घेण्यात आला की ज्या देशांनी भारताकडे कांदा मागितला, म्हणजे ज्या ज्या देशाच्या सरकारांनी भारत सरकारकडे कांदा मागितला त्यांना कांदा देणारा संदर्भात निर्णय घेण्यात आला. आता आपल्याला माहीतच आहे की आठ डिसेंबरला भारत सरकारनं जेव्हा कांदा निर्यात बंदी केली होती तेव्हा भारतावर कांद्यासाठी अवलंबून असलेल्या देशांमध्ये कांद्याचे भाव गगनाला भिडले होते, म्हणजेच कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढले होते. आता येथील ग्राहक अडचणीत आल्यामुळं बांगलादेश, श्रीलंका, भूतान, नेपाळ, मॉरिशस या देशांनी भारत सरकारकडे कांदा देण्याची मागणी केली होती आणि याच मागणीवर या मंत्री समितीने निर्णय घेतला. म्हणजेच भारत सरकार ज्या देशांच्या सरकारांनी कांद्याची मागणी केली त्या सरकारांना कांदा देऊ शकतं असा निर्णय करण्यात आला, म्हणजे घेण्यात आला. म्हणजेच कांदा निर्यात बंदी पूर्णपणे उठवण्यावर या मंत्री समितीने निर्णय घेतलेला नाही. पण बाजारामध्ये बातमी पसरली की मंत्री समितीनं म्हणजेच गृहमंत्र्यांनी कांदा निर्यात बंदी उठवण्यासंदर्भात एक निर्णय घेतला आणि सरकारमधील काही मंत्र्यांनी तसंच आमदार खासदारांनी हा मुद्दा लावून धरला. म्हणजेच हा निर्णय शेतकऱ्यांच्या किती फायद्याचा आहे, तसंच सरकार शेतकऱ्यांचा किती विचार करतं हे पटवून द्यायला सुरुवात केली. त्यामुळे केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी मागणी घेतल्याच्या बातमीला एक जोर मिळाला आणि याची चर्चा चांगली सुरू झाली. पण वास्तविक सरकारनं याबाबत कुठलाही निर्णय घेतला नव्हता आणि केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंग यांनी त्यात एक स्फोट केला. त्यांनी स्पष्ट केलं की कांदा निर्यात बंदीबाबत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही, म्हणजेच कांदा निर्यात बंदी एकतीस मार्चपर्यंत कायम आहे. या स्थितीत कोणताही बदल होणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. मग नेमकं सचिव काय म्हणाले ते बघूयात. केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंग म्हणाले की ग्राहकांना पुरेसा आणि स्वस्त कांदा मिळाला पाहिजे याला सरकारचं सर्वाधिक प्राधान्य आहे. सरकारने निर्यात बंदीच्या निर्णयात कोणताही बदल केलेला नाही. निर्यात बंदी एकतीस मार्चपर्यंत कायम आहे. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी संदर्भात कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही. फक्त सरकार ते सरकार या पातळीवर निर्यात होण्याची शक्यता आहे.
आणि याबाबत या समितीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. पण जेव्हा रविवारपासून बाजारात ही बातमी पसरली की कांदा निर्यात बंदी सरकार मागं घेऊ शकतं, त्यामुळं बाजारामध्ये याचा एक परिणाम दिसून आला. कांद्याच्या भावात क्विंटल मागं दोन दिवसात पाचशे ते सातशे रुपयांची वाढ झाली होती. आता आपल्याला माहित आहे की देशातील बहुतांश बाजारांमध्ये कांद्याचा सरासरी भाव हा सोळाशे ते अठराशे रुपयांच्या दरम्यान पोहोचला. आता काही बाजारांमध्ये दोन हजार रुपयांची पातळीसुद्धा गाठली होती, पण असे बाजार खूपच कमी होते. आता मंत्री समितीनं जेव्हा हा निर्णय घेतला किंवा बाजारात जेव्हा चर्चा चालू झाली होती, नेमकं त्यावेळी सुद्धा सरकारचा अध्यादेश याबाबत निघालेला नव्हता, म्हणजेच नोटिफिकेशन पुढं आलेलं नव्हतं. त्यामुळे बाजारामध्ये संभ्रमसुद्धा होता. परंतु केंद्र सरकार निवडणुका डोळ्यापुढे ठेवून आता ग्राहकांचं पाहिलं, आता शेतकऱ्यांचं पाहिलं अशी चर्चा सुरू झाली आणि या चर्चेला जोरसुद्धा मिळाला, हवासुद्धा मिळाली. पण सरकारनं आताही ग्राहकांच्या बाजूनच निर्णय घेतला, म्हणजेच कांदा निर्यात बंदी उठवली नाही. मंत्री समितीने निर्णय घेतला की ज्या देशाच्या सरकारांनी भारत सरकारकडे कांद्याची मागणी केली त्यांना कांदा देण्यात येऊ शकतो. म्हणजेच या सरकारांना म्हणजे या देशांच्या सरकारांना भारत सरकार कांदा देण्याची परवानगी देऊ शकतं. पण ही निर्यात करताना मंत्री समितीची परवानगी घेणं बंधनकारक आहे. मग नेमकं भारत सरकार कोणकोणत्या देशांना कांदा निर्यातीला परवानगी देऊ शकतं, तर त्यामध्ये बांगलादेश, श्रीलंका, भूटान, नेपाळ, मॉरिशस, बहरीन या देशांचा समावेश आहे. म्हणजेच भारत सरकार या देशांच्या सरकारांच्या मागणीनुसार कांदा निर्यात करू शकतं किंवा निर्यातीला परवानगी देऊ शकतं. पण त्याआधी मंत्री समितीची परवानगी घेणं खूप गरजेचं आहे, त्याशिवाय निर्यात होऊ शकणार नाहीये. आता नेमकं ही निर्यातीची संख्या किती असेल किंवा क्वांटिटी किती असेल किंवा माल किती असेल याबाबत अजून स्पष्टता नाहीये. पण असं सांगितलं जातं किंवा असे वृत्त आहे की तीन लाख टनांपर्यंत कांदा निर्यात होऊ शकतो. त्यामुळं बाजारामध्ये स्पष्टता नसताना, म्हणजे कांदा निर्यात बंदी उठवली किंवा नाही उठवली याबाबत स्पष्टता नसताना सुद्धा कांद्याच्या भावात क्विंटल मागं पाचशे ते सातशे रुपयांची वाढ झालेली आहे. आता आज केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्रालयाचे सचिव रोहित कुमार सिंग यांनी अगदी स्पष्ट केलं की कांदा निर्यात बंदी मागं घेण्यात आलेली नाही, म्हणजे कांदा निर्यात बंदी कायम आहे आणि ती सुद्धा एकतीस मार्चपर्यंत. तसंच असंही सांगितलं जातं की उन्हाळी कांदा कमी आहे, लागवड कमी असल्यामुळं उत्पादनसुद्धा कमी होऊ शकतं. त्यामुळं केंद्र सरकार महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल या सगळ्या राज्यांमध्ये कांदा पिकाची पाहणी करते. नेमकी पिकाची परिस्थिती काय आहे, किती उत्पादन होऊ शकतं याचा एक आढावा घेत आहे. त्यामुळं एकतीस मार्च नंतर तरी कांदा निर्यात बंदी मागं घेण्यात येईल की नाही याबाबत अनेकांना शंका आहे. पण आता सरकार ते सरकार या पातळीवर कांदा निर्यात होण्याची शक्यता असल्यानं बाजारामध्ये सुधारणा दिसून आली. आता ही सुधारणा आपल्याला दोन दिवसांमध्ये दिसून आली. पण आज दुपारी सचिवांनी स्पष्ट केलं की निर्यात बंदी कायम आहे.
मग नेमकं कांदा भावात झालेली वाढ कायम राहील की सरकार ते सरकार पातळीवर निर्यातीला परवानगी देण्यात आल्यानं ही वाढ कायम राहील आणि भावात आणखीन वाढ होईल, हे आपल्याला आता पुढच्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होईलच. पण कांदा निर्यातीबाबत सरकारी धोरणांचा जो काही घोळ चालला त्याबाबत आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं, पीक विमा याचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त कांदा उत्पादक आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.